नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिग्रस येथे छत्रपती राजे शिवाजी महाराज यांचा सार्वजनिक जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे. याच्या नियोजनाकरता येथील आयोजन समितीच्या वतीने एका सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. प्राथमिक स्वरूपाच्या या सभेमध्ये या वर्षीच्या सार्वजनिक शिवजयंती उत्सवाचे अध्यक्षस्थान सेवानिवृत्त तहसीलदार रवी तुपसुंदरे यांच्या अध्यक्षतेमध्ये होणार आहे. तर विशेष कार्यक्रम आणि इतर नियोजनाकरता लवकरच बैठक होणार आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर दिग्रस येथे सीसीआयची कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. येथील माऊली जिनिंग प्रेसिंग मध्ये सीसीआयच्या माध्यमातून कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. परंतु या वर्षीचा शेतकऱ्यांचा सातबारा पीक पेरा अपडेट नसल्यामुळं अनेक शेतकरी मात्र या सुविधेपासून आणि या केंद्रापासून वंचित राहणार आहे. यावर्षीचा पीक हंगामामध्ये शेतकऱ्यांना स्वतःच ऍपमध्ये जाऊन आपला पीक पेरा अपडेट करायचा होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे अनेक शेतकरी आपला पीक पेरा अपडेट करू शकले नव्हते. अशा परिस्थितीमध्ये सीसीआयची कापूस खरेदी केंद्र सुरू झाले असले तरी मात्र अनेक शेतकऱ्यांना आपला कापूस खरेदी केंद्रावर विकता येणार नाही. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.